शेअर मार्केटच्या नावाखाली बासष्ट लाखांचा गंडा, आरोपी गणेश डोंगरेला शेवगाव पोलिसांची शिताफीने अटक. शेअर मार्केट ट्रेडिंगच्या नावाने श्री विठ्ठल संपर्क कार्यालय सुरू करून तब्बल बासष्ट लाख ऐंशी हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या गणेश बप्पासाहेब डोंगरे यास शेवगाव पोलिसांनी शिताफीने अटक केली. फिर्यादी गहिनीनाथ कातकडे यांच्या तक्रारीवरून भारतीय दंडविधान चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा आणि महाराष्ट्र ठेवीदार संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव कलम तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी घराच्या पाठीमागील खोलीत लपून बसला असताना पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी पहाटे शिताफीने अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत police sub inspector Bajirao Sanap, police head constable Kishor Kale, cyber सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांच्यासह पथकाने सहभाग घेतला. पुढील तपास police sub inspector Bajirao Sanap करत आहेत. पोलीस प्रशासनाकडून आवाहन, या प्रकरणी इतर कोणी फसवणुकीचे बळी ठरले असल्यास त्यांनी तात्काळ शेवगाव पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.